आम्ही दुकानावर जात होतो आणि मी रोज जातो तसं 5 वाजता. तर म्हणलं चला आज थोडं शूट करावं. तर जात जाता जाता आहे ना असं गप्पा मारत जात होतो दोघीजणी. तर रस्त्यात तिला फुलं दिसले, काटे किटे काहीच पाहत नाही, लगेच फुलं तोडायला कुठं ना कुठं शिरते. फुलं तोडले. त्याच्यानंतर बघा इकडे गेलतो दुकानात, दुकानात इकडे गेलतो. त्याच्यामुळे ही आजी उभी होती एक मुलीला घेऊन लहान. खरं तर लहान लेकरांना सांभाळणं फार कठीण असतं. ते घरात बसले तरी वाढवा, बाहेर बसले तरी वाढवा, कुठं ना कुठं करणंच करतच राहतात. संक्रांतीच्या पतंगी आल्या त्या खरं तर विकायला. हे काका इथं भाजीपाला पण विकतात, त्यांचं दुकान पण आहे, दोन्ही काम करतात ते. खरं तर कामाशिवाय पर्याय नाही. त्यानंतर घरी आलं. घरी आल्यानंतर हे दूध घेतलं होतं. म्हणलं चहा करू थोडा, लय दिवसांनी चहा. चहा मी घेत नाही रोज, कधीतरी असं चहा घेत असते, कारण की मला ॲसिडिटी होती चहाने सहजासहजी, तर मी घेत नाही. पण त्यानंतर आज म्हटलं थोडासा चहा घ्या, त्यामुळे थोडासाच केला होता. तर थोडंसं दूध टाकलं, पाणी तर काही टाकलंच नव्हतं, कारण की मलाही तसं चहा पिऊशी वाटत नाही. चांगला चहा असेल तर ते 2 गोटं का असेना पण चांगला पाहिजे. त्यामुळे साखर, थोडीशी साखर आणि थोडी चाय पावडर अशी टाकून घेतली. चांगला कमी गॅसवर उकळायचा चहा, म्हणजे ना त्याला कलर चांगला येतो. नंतर मग चहा झाला, त्याच्यानंतर लगेच गाळून घेतला. म्हटलं एकटी पिऊस तर त्याच्यातलाच थोडा तन्वीला दिला आणि मी पिला. दोघींनी मिळून थोडा थोडासा गोट गोट, मला तर जास्त चालतच नाही, तिलाच दिला मी. बिस्किट खाल्ले तिने चहात. आणि त्यानंतर तिची कुरकुर कुरकुर चालूच होती, हे पाहिजे ते पाहिजे. छान झाला होता चहा, कारण की थोडासा होता आणि चांगला बनवला होता. त्यामुळे मी मला शूट करायला लागले की लगेच ती म्हणते मी मी. प्रत्येक वेळेस हिलाच दाखवायचं असतं. माझं काही असो, तिचं तिचं मध्ये असतं, मध्ये मध्ये करायचं. त्यानंतर इकडे कपडे काढायला गेले ते, कपडे काढायला गेलं. खरं तर मी इकडे दोरी बांधली पार्किंगमध्ये, पण ना दोरी म्हणजे तुटून गेली, त्याच्यामुळं मी ना द्यान गेलं.
त्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाक करायला घेतला होता. मिक्स भाजी करू म्हणलं, वाटाणा, बटाटा, शिमला मिर्च आणि फ्लावर असं टाकून मिक्स भाजी करायची होती. त्यासाठी मग कुकरमध्ये कांदा लसूण टाकला होता. त्यानंतर बुरकी नव्हती, बुरकी आणली होती, बुरकी टाकली, हळद टाकली, चांगलं परतून घेतलं. मीठपुडी पण नव्हती, दुकानावर गेलो तर घेऊन आलो, थोडंफार किराणा नव्हता मग ते घेऊन आलो. त्याच्यानंतर मीठपुडी फोडली. ही मुलगी माझी नुसती कॅमेऱ्याला हात लावत होती, मध्ये मध्ये करत होती, म्हणून तिच्याकडे सारखं लक्ष ठेवावं लागतं मला. त्यानंतर मग मी मीठपुडी फोडून घेतली. आणि ती काही काम जरी करत असली ना मी, तरी ती मध्ये मध्ये करते. एकदम अशी सवय लागली मध्ये मध्ये करायची. मग एका साईडने मला तिला बघून, एका साईडला कॅमेऱ्याकडे बघून, एका साईडला स्वयंपाक करून अशा सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, म्हणून सगळीकडे नजर ठेवावी लागते. त्याच ठिकाणी असं नाही. मग मिक्स भाजी धुवून घेतली होती मी, त्याच्यानंतर टाकायला सगळं हळद, भुरकी, मीठ टाकल्यानंतर हे टाकून घेतलं तेलात, तेलात टाकून घेतलं.
धुवून घ्यायचं आणि त्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलं बघा मी, त्याच्यातही तिचं मध्ये मध्ये चालू होतं. मिक्स करून घेतलं आणि कुकर लावला.
त्यानंतर ना मी कपड्यांच्या घड्या करायला घेतल्या. म्हणलं जरासं बसून घड्या करावं, पाय गळून गेले ते उभं राहून स्वयंपाक करायचं म्हटलं अवघड वाटतं, पायांना पण दुखायला लागून जातात. नंतर कपडे घड्या करायला घेतल्या. त्याच्यात ती कपडे फेकत होती, जरासं पण ऐकत नाही मुलगी माझं. तर काय लहान असल्यामुळे मी काही तिला जास्त बोलत नाही. ते बघा चादर घेऊन माझ्या अंगावर टाकायला येत होती. तसंच मी तिला बसवलं, गप बसवलं. तिला म्हणलं घड्या घाल, तर ते काही घड्या घालायला परत हेच करत नव्हते. मग मीच पटापटा घड्या घालून घेतल्या, येड्या वाकड्या जसं जमतील तशा घालून घेतल्या. त्यानंतर ते बघा तिला परेशान करत होते मला, लय परेशान करत होते, म्हणून मी कंटाळून आहे ना घड्या घालायचं बंद केलं आणि उठले. मला राहिलेल्या घड्या आपण नंतर करावं, नाही तर काय नाही ही आपल्याला मारून मारून हे करून टाकेल, डोळ्या बिळ्याला लागायचं उगाच कपडा. त्याच्यामुळे मी ते उठून गेले आणि त्यानंतर तिच्या धिंगाणा चालूच होता काही ना काही. बघा मस्ती म्हणजे ती मस्ती म्हणजे एकदम तयारच असते करायला, काय करायला आणि काय नाही, माणसाला मारायला फेकून फेकून. त्यानंतर मग मी ना सगळं हे केलं, वरचं झटकून घेतलं आणि झटकून घेतल्यानंतर सगळे बाहुल्या बिवल्या उचलून ठेवले, कपडे उचलून ठेवले, झटकून घेतलं सगळं. तिच्याच स्वेटरनं झटकून घेतलं म्हणजे घरात तिकडं. त्यानंतर हे सगळे किचन ओट्यावरचे ते भांडे झाले ते सगळे खरकटे हे ते जमा केले सगळे, भाजी झाली ते सगळे जमा करून टोपलीत घेतले. म्हणलं घासायला मग बाहेर, त्यामुळे सगळे जमा केले. भाजी बिजी काढून घेतली कुकरमधून, कुकर पण घेतला काढून. म्हणलं झालेली भाजी तर मग छोट्या भांड्यात काढून घेऊया का, कशाला भांडे ठेवायचे, मग ते पण काढून घेतले सगळे. वरचं सगळं साफसफाई करून घेतली, कारण घाण असल्यावर माणसाला घरात बसू नाही वाटत. घर छोटं असं मोठं स्वच्छ असलं की माणसाला कसं चांगलं वाटतं, घरात बसायला पण चांगलं वाटतं. त्यानुसार मी लगेच ती भाजी काढायला घेतली. भांडं बघत होते, काही भांडे घासायला पडल्यामुळं सापडतही नव्हते. त्यानंतर काढलं थोडंसं आणि भाजी काढून घेतली. त्यानंतर मला भात होता, म्हटलं मग भात गरम करायला परत कुकर लागेल, मग कुकर राहू दिला. ते भांडे बाहेर नेऊन ठेवले सगळं, खालचा पसारा उचलला. म्हटलं ते सगळं एकदा झाडून घ्यावं, कांदा वगैरे ते आपण कापलेलं सगळं सगळं घरात पडून जातं इकडं तिकडं. तन्वीचं काहीतरी राहिलं होतं खेळणं, ते बंदुकीचं लागत नव्हतं म्हणून तिचं मध्ये मध्ये ते दे मला सारखी करते, पण लहान आहे आता, तिला आपण काय हे नाही करू शकत ना. त्यानुसार मग मी ते सगळं कचरा घालायला घेतला, झाडून घेतलं. खरं तर जेवढं स्वच्छता ठेवाल तेवढं चांगलं असतं घरात. लहान मुलं असल्यावर तर खरं तर स्वच्छता पाहिजेच कुठे असं. झाडून घेतलं सगळं, उचलला पसारा, पिशवी बिशवी, त्या पिशवी.